लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्र राज्यातील चोवीस जागांसाठी मागील तीन टप्प्यांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आहे. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यांमध्ये निवडणूक होत आहे. त्यातील चौथा टप्पा हा तेरा मे रोजी पार पडला, तर पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी मतदान होणार आहे. तेरा मे रोजी मतदान झालेल्या चौथ्या टप्प्यात या अकरा जागांवर कोण निवडून येणार त्याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. याआधीच्या तीन टप्प्यापेक्षा लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा वेगळा आहे, कारण पहिल्या तिन्ही टप्प्यात ग्रामीण भागात मोडणारे मतदारसंघ अधिक होते. या ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रमाण अधिक होते. या शेतकऱ्यांनी शेतीमालाचे भाव, पीक विमा या प्रश्नांवर मत व्यक्त केलं होतं. त्यामुळे महायुतीसमोर आव्हान उभं होतं. पण आता निवडणूक हळूहळू ग्रामीण भागाकडून शहरी भागाकडे वळत आहे. महाराष्ट्रातील पुणे, मावळ, शिरूर, शिर्डी, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, रावेर, जळगाव, नंदुरबार या मतदारसंघात अकरा जागांसाठी निवडणूक होत आहे. या मतदारसंघात कोण निवडून येणार, कोणत्या पक्षाची ताकद जास्त आहे ते बघूया. पुणे लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होत आहे. भाजपकडून महापौर मुरलीधर मोहोळ तर काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर अशी लढत होत आहे. पुणे लोकसभा ही काँग्रेसची तशी परंपरागत जागा. माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. पण दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेत अनिल सुरळे आणि दोन हजार एकोणीसमध्ये गिरीश बापट यांनी पुणे लोकसभेवर विजय मिळवला. आता काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच पुणे लोकसभेत लढत होत आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये वडगाव शेरी, पार्वती, कोथरूड, कसबा पेठ, शिवाजीनगर, पुणे छावणी या विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघात भाजपचे चार आमदार, राष्ट्रवादी अजित पवार गट एक आमदार, काँग्रेसचे एक आमदार अशी ताकद आहे. या मतदारसंघात भाजपचं वर्चस्व जास्त आहे. त्यामुळे ही लढाई काँग्रेससाठी सोपी नाही. त्यामुळे या ठिकाणी मुरलीधर मोहोळ विजयी होण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघात बघितलं तर निर्मितीपासून शिवसेनेला साथ देणारा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात यावेळी शिवसेनेतच लढत होत आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पुणे आणि रायगड जिल्ह्यात विभागलेल्या या मावळ लोकसभा मतदारसंघात शहरी, निमशहरी, ग्रामीण भाग येतो. पनवेल, उरण, कर्जत, पिंपरी चिंचवड आणि मावळ या सहा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीला ही सोपी वाटणारी निवडणूक संजोग वाघेरे यांच्यामुळे चुरशीची झाली. ठाकरे गटाने उमेदवारी दिल्याने निवडणुकीत रंगत आली.
वाघेरे यांना पिंपरी चिंचवड मावळमध्ये नातेगोत्यांचा आधार आहे. जुन्या पक्षातील सहकाऱ्यांची मदत घेत प्रचार केला आहे. तसेच महाविकास आघाडीला सहानुभूती असल्याचे काही ठिकाणी जाणवते. त्यामुळे दोघांमध्ये ही लढत अटीतटीची होणार आहे. त्यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ हा शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटातून शिवाजी आढळराव पाटील हे निवडणूक लढवत आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटातून अमोल कोल्हे निवडणूक लढवत आहेत. या लोकसभा मतदारसंघात जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात महायुतीचे वर्चस्व जास्त दिसत आहे. तसेच शिरूरच्या राजकारणात शिवाजी आढळराव पाटील यांचे स्वतःचे असे एक वेगळे स्थान आहे. या मतदारसंघात त्यांनी केलेल्या विकास कामांची मतदारांना जाण आहे. त्यामुळे आढळराव पाटील शिरूर मतदारसंघ अमोल कोल्हेंच्या ताब्यातून पुन्हा खेचून आणणार का हे बघावे लागणार आहे. चौथा मतदारसंघ आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटातून सदाशिव लोखंडे तर ठाकरे गटातून भाऊसाहेब वाकचौरे अशी लढत होत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून सदाशिव लोखंडे गेल्या दहा वर्षापासून खासदार आहेत. मात्र जनतेत येत नसल्याच्या वाढलेल्या तक्रारी त्यांची डोकेदुखी ठरू शकते. मतदारसंघात कमी व मुंबईत जास्त वास्तव्य करत असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला आहे. तसेच दोन वेळा खासदार होण्याची संधी उद्धव ठाकरे यांनी दिली होती आणि आता त्यांची सोडलेली साथ यामुळे फटका बसू शकतो. तर भाऊसाहेब वाकचौरे पाच वर्ष खासदार असताना गावोगावी जोडलेले कार्यकर्ते आहेत. खासदारकीच्या काळात ग्रामीण भागात सभामंडप बांधलेले आहेत. तसेच उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचा फायदा भाऊसाहेब वाकचौरे यांना होऊ शकतो. पाचवा मतदारसंघ अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपकडून सुजय विखे पाटील तर राष्ट्रवादी शरद पवार गटातून nilesh lankhe निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सुरुवातीला सुजय विखे यांच्यासाठी सोपी असणारी निवडणूक लंके यांनी प्रचार करून अटीतटीची केली आहे. लंके यांनी कोरोना काळात केलेली कामे, सर्वसामान्य माणसांचा लंके यांना मिळणारा पाठिंबा यामुळे या दोघांमध्ये अटीतटीची लढाई होताना दिसत आहे. सहावा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपकडून pankaja munde तर राष्ट्रवादी शरद पवार गटातून बजरंग सोनवणे या दोघांमध्ये मुख्य लढत होत आहे. या निवडणुकीच्या प्रचारात विकासाच्या मुद्द्यापेक्षा जातीचा मुद्दाच पुढे येताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मराठा समाज विरुद्ध वंजारी समाज अशी बीडची लढत कायम राहिली, पण या निवडणुकीमध्ये जास्तच होताना दिसत आहे. पण या निवडणुकीत pankaja munde विजयी होतील असे चित्र दिसत आहे. सातवा लोकसभा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात यावर्षी तीन उमेदवारांमध्ये लढत होत आहे.
चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील, संदीपान भुमरे हे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. इम्तियाज जलील यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चंद्रकांत खैरे यांना पाडून अगदी थोड्या फरकांनी विजय मिळवला होता. इम्तियाज जलील यांना गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीसोबतच्या युतीचा मोठा फायदा झाला होता. यावर्षी वंचित आघाडीचा जलील यांना पाठिंबा नाही, त्यामुळे जलील यांच्या हक्काच्या मतांमध्ये विभागणी होणार आहे. तसेच महायुतीकडून संदीपान भुमरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भुमरे यांचा पैठण हा मतदारसंघ. पैठण हा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात येत नाही, त्यामुळे त्यांना हक्काची मतं मिळणार नाहीत. चंद्रकांत खैरे यांच्याकडे बघितलं तर गेले अनेक वर्ष राजकारणात सक्रिय आहेत, त्यांच्याकडे अनुभव आहे, त्यामुळे चंद्रकांत खैरे या ठिकाणी विजयी होऊ शकतात. आठवा लोकसभा मतदारसंघ जालना. या मतदारसंघातही तिरंगी लढत होताना पाहायला मिळत आहे. भाजपकडून रावसाहेब दानवे, काँग्रेसकडून कल्याण काळे यांच्यात लढत होत आहे. तर अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनीही लढत अटीतटीची केली आहे. एकोणीसशे नव्याण्णवपासून जालना लोकसभा मतदारसंघावर भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचं वर्चस्व कायम आहे. पण या निवडणुकीत आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक असलेला मराठा समाज कोणाच्या पारड्यात मत टाकतो हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर नववा लोकसभा मतदारसंघ रावेर. रावेर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून रक्षा खडसे तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून श्रीराम पाटील हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातून रक्षा खडसे विजयी होऊ शकतात. दहावा लोकसभा मतदारसंघ आहे जळगाव. जळगाव लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून स्मिता वाघ तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. माजी नगराध्यक्ष करण पवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांची करण पवार यांना साथ आहे. करण पवार हे या मतदारसंघातील लढतीचे गणित बदलवतील असे चित्र दिसत आहे. अकरावा लोकसभा मतदारसंघ आहे नंदुरबार. या लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून हिना गावित तर काँग्रेसकडून गोपाळ पाडवी निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी हिना गावित विजयी होण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.